अवगुणाच्या हाती आहे अवघीची फजिती, नाही पात्रासवे चाड, प्रमाण ते फिके गोड. वीस तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग व्हाव. हा अभंग संत तुकाराम महाराजाचा आहे. त्यात ते अवगुण म्हणजेच दोष, ढोंग आणि खोटेपणा यांच्यापासून दूर राहण्याचा संदेश देतात. चला ओळी ओळीने भावार्थ समजून घेऊया. अवगुणाच्या हाती आहे अवघीची फजिती. ज्या व्यक्तीच्या हातात अवगुण आहेत म्हणजे ज्या ज्याचं जीवन वाईट सवयीनं, मत्सर, अहंकार, द्वेष यांनी भरलेले आहे, त्याचं आयुष्य फजितीने, अपयशानं, लाजेने भरलेले असतं. दोषी मनुष्य शेवटी अपमान आणि नुकसानच भोगतो. नाही पात्रासावे चाड, प्रमाण ते फिके गोड. ज्या व्यक्तीमध्ये पात्रता नाही तर पण तरी तो दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याचं वागणं फिकं, बनावट आणि अर्थहीन वाटतं. ज्याच्यात गुण नाहीत त्याचा दिखावा हा चांगला नसतो. वीस तांब्या वाटी भरली लावू नये होटी. तांब्याच्या सुंदर वाटीत जर वीस भरलं तर ती वाटी जरी छान दिसली तरी प्यायला योग्य नसते. तसं बाहेरून सजलेला माणूस जर आतून दुष्ट असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नये. तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग व्हाव. तुकाराम महाराज म्हणतात, माणसाचा भाव म्हणजेच अंतःकरण शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. बाह्य सोंग, दिखावा याचा काहीच उपयोग नाही. मन शुद्ध ठेवा, मन शुद्ध ठेवा. ढोंगी ढोंग, सोंग, दिखावा याने देव नाही प्रसन्न होत. तुकाराम महाराज सांगतात की माणसाने माणसामध्ये अवगुण असतील, खोटेपणा असेल आणि तो फक्त सोंगाने चांगला दिसत असेल तर ते सर्व व्यर्थ आहे. देव भक्ताच्या बाह्यरूपाने पाहत नाही तर त्याच्या अंतःकरणाला पाहतात, असे या अभंगात संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे. जय हरी.
देवस्य धीमहि धियो यो।